कागल तालुक्यातील चिमगाव इथं किरकोळ कारणावरून एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. यात अजिंक्य एकल गंभीररित्या जखमी झालेत. हल्ला करणाऱ्या दोघांना मुरगुड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कागल तालुक्यातील चिमगाव इथं क्षुल्लक कारणावरून एका तेहतीस वर्षीय तरुणावर चाकू हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात अजिंक्य एकल गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं कारवाई करत संशयित आरोपी स्वप्नील संजय करडे आणि त्याचे वडील संजय यशवंत करडे यांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चिमगावमध्ये अजिंक्य एकल त्यांच्या घरी असताना संशयित आरोपी स्वप्नील करडेनं मोठ्या आवाजात मोटरसायकल फिरवली. याबाबत एकल यांनी त्याच्याकडे विचारणा केली असता दोघांमध्ये बाचाबाची झाली. यानंतर स्वप्नील आणि त्याचे वडील संजय यांनी मिळून अजिंक्य यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात अजिंक्य गंभीर जखमी झालेत. या घटनेची माहिती मिळताच मुरगुड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास करतायत. जखमी अजिंक्य यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांची प्रकृती पाहून त्यांना सीपीआर कोल्हापूर इथं हलवण्यात आले. मुरगुड पोलिसांनी या प्रकरणी स्वप्नील करडे आणि संजय करडे विरोधात गुन्हा दाखल करून दोघांनाही ताब्यात घेतलंय. पुढील तपास मुरगुड पोलीस करतायत. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.